नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, जवळपास आता BSc ॲग्रिकल्चरची जे रजिस्ट्रेशनची डेट आहे ती संपत आलेली आहे. शेवटची डेट 15 तारीख आहे. तर यामध्ये आता फक्त 2 दिवस आहे आपल्याकडे रजिस्ट्रेशनसाठी. जर कुणाचे रजिस्ट्रेशन राहिले असेल किंवा आपल्या काउन्सिलिंगमध्ये कुणी ॲडमिशन घेतलं नसेल तर लवकरात लवकर मला कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. लवकरात लवकर आपण त्यांचं रजिस्ट्रेशन करून टाकू. यावेळेस थोडी प्रोसेस चेंज झालेली आहे, म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्यूज होण्याचं या ठिकाणी कारण आहे. त्यामुळे जास्त कन्फ्यूज न होता बिंदास आपली काउन्सिलिंगमध्ये ॲडमिशन घेऊन टाका. सगळं व्यवस्थित गायडन्स तुम्हाला केलं जाईल. या काउन्सिलिंगमध्ये ॲडमिशन कसं घ्यायचं, याची फीस काय आहे, सगळ्यावर आपण डिटेल व्हिडिओ बनवला आहे. त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर चला तर मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओकडे आपण वळूया. मित्रांनो, जवळपास इथून मागे महाराष्ट्रामध्ये 22 गव्हर्नमेंट कॉलेजेस ॲग्रिकल्चरचे होते, फक्त ॲग्रिकल्चरचे. तर यामध्ये तुमच्यासाठी महत्त्वाची गुड न्यूज म्हणजे या ठिकाणी तुम्हाला आणखी 3 गव्हर्नमेंट कॉलेजेस ॲड झाले आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे यांची नवीन स्थापना झालेली आहे यावर्षी. तर हे गव्हर्नमेंट कॉलेज कोणकोणते आहे, याचे क्लासेस कुठे कुठे होणार आहे, याचा कॅम्पस कुठे आहे, त्या कॅम्पसचं काम पूर्ण होईपर्यंत हे कॅम्पसचे जे काही कॉलेजेसचे लेक्चर प्रॅक्टिकल कुठे भरणार आहे, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया. यामध्ये मित्रांनो, सगळे हे जे काही यावर्षी नवीन कॉलेजेस ॲड झालेले आहे, सगळे महाराष्ट्रातल्या जे काही मराठवाडा ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे परभणीची, त्या युनिव्हर्सिटी अंतर्गत हे कॉलेजेस ॲड झालेले आहे. एक म्हणजे पहिलं कॉलेज ॲड झालं आहे आपलं कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पावडेवाडी नाका, नांदेड. नांदेडला हे कॉलेज आलेलं आहे मित्रांनो. याची इंटेक कॅपॅसिटी जर बघितली तर 60 एवढी इंटेक कॅपॅसिटी आहे. आणि या कॉलेजला जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती मोबाईल नंबर दिलेले आहे, त्या सरांसोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या कॉलेजचं जे काही बांधकाम आहे मित्रांनो, ते अजून कंप्लीट झालेलं नाही आहे, पण कॉलेज हे रेग्युलर स्थितीमध्ये भरणार आहे. तर हे कॉलेज कुठे भरणार आहे, तर या ठिकाणी college will run campus of cotton research centre Nanded. जे काही नांदेडला कॉटन रिसर्च स्टेशन आहे, कापूस संशोधन केंद्र, त्या ठिकाणी हे कॉलेज रेग्युलर भरणार आहे. जर ज्यांना कोणाला हे कॉलेज अलॉट होईल तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन या कॉलेजचं सगळं डॉक्युमेंटेशन वगैरे कॉलेज सगळे त्या ठिकाणी करावं. त्यानंतर 2 नंबरला कॉलेज येते मित्रांनो आपलं कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर जिरेवाडी, तालुका परळी आणि डिस्ट्रिक्ट बीड. बीडला या ठिकाणी दुसरं गव्हर्नमेंट कॉलेज आलेलं आहे मित्रांनो. पहिलं जे काही आहे ते आंबेजोगाईला आहे आणि दुसरं आता हे परळीला आलेलं आहे. तर ह्या कॉलेजची सुद्धा इंटेक कॅपॅसिटी 60 एवढी आहे. आणि या कॉलेजला जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर स्क्रीनवर तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो, हे कॉलेज रेग्युलरली कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर लातूर, लातूरचं जे काही गव्हर्नमेंट ॲग्रिकल्चर कॉलेज आहे त्या ठिकाणी हे कॉलेज रेग्युलर स्थितीमध्ये रन होणार आहे, त्या ठिकाणी हे चालू होणार आहे. तुमचं डॉक्युमेंटेशन, त्यानंतर सगळे जे काही आहे तुमचं कॉलेज हे जोपर्यंत परळीच्या ज्या कॉलेजचं, जिरेवाडीच्या कॉलेजचं बांधकाम कंप्लीट होत नाही तोपर्यंत हे कॉलेज तुमचं लातूरच्या कॉलेजमध्ये रेग्युलरली चालू राहणार आहे. त्यानंतर 3 नंबरला आलेलं आहे मित्रांनो, आपल्या छत्रपती संभाजीनगरला हे कॉलेज आलेलं आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर लिहाकेवाडी, तालुका सिल्लोड, डिस्ट्रिक्ट छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हे नवीन कॉलेज आलेलं आहे. या ठिकाणी याची इंटेक कॅपॅसिटी जर बघितली तर 60 एवढी इंटेक कॅपॅसिटी आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. मित्रांनो, हे कॉलेज तुमचं National Agriculture Research Project Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी रेग्युलर स्थितीमध्ये चालू राहणार आहे. आता या तिन्ही कॉलेजेसमध्ये मित्रांनो हॉस्टेलची फॅसिलिटी नाही आहे. फक्त जे आपलं जिरेवाडीचं कॉलेज आहे परळीचं, त्या ठिकाणी ते कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर लातूरला रन होणार आहे. त्या ठिकाणच्या कॉलेजला हॉस्टेलची फॅसिलिटी आहे, बाकी कोणत्याही कॉलेजला नाही. तर हे होते मित्रांनो आपले तीन जे की गव्हर्नमेंट ॲग्रिकल्चर कॉलेज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नवीन ॲड झालेले आहे.